नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज आपण बनवणार आहोत एक ग्रामीण पारंपरिक आणि अतिशय चविष्ट गोड पदार्थ गाईच्या चिकाच्या दुधापासून खिरूज. तर मैत्रिणींनो, इथं मी घेतलंय अर्धा लिटर गा गाईचं चीक. हे दुसऱ्या दिवसाचं चीक आहे, म्हणजेच तिसऱ्या वेळचं, आणि सपाट वाटी साखर. तर आपण याआधी खरवसच्या वड्यांची रेसिपी टाकली आहे, तर आज आपण खिरूज बनवणार आहोत. तर बघा, इथं जाड बुडाची मी एक कढई घेतली आहे आणि आता त्यामध्ये मी दूध ॲड करते. जाड बुडाची कढई घेण्याचं कारण म्हणजे दूध खाली लागत नाही, त्यासाठी आपल्याला जाड बुडाच्या भांड्याचा उपयोग करायचा आहे. तर बघा, मी इथं दूध ॲड केलेलं आहे. आता हे दूध आपल्याला मंद आचेवर कोमट होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. तर कसं आहे ना मैत्रिणींनो, तिसऱ्या वेळच्या दुधाच्या वड्या होत नाही, तर त्याचं खिरूज होतं, म्हणून मी आज खिरूजची रेसिपी घेऊन आले आहे. तुम्हाला जर खरवस वड्याची रेसिपी हवी असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ती रेसिपी बघू शकतात. तर बघा, आपल्याला हे दूध आहे ना असं सतत ढवळत राहायचं आहे. तर बघा, आता थोडं दूध आपलं उकडी आलं आहे, तर त्यामध्ये आपण जी सपाट वाटी साखर घेतली ना ती टाकून घेणार आहोत. तुम्ही या जागी गूळ पण यूज करू शकतात, मी साखर यूज केलेली आहे. तर बघा, छान असं आता दूध हे खरवसच्या स्वरूपात बदलायला सुरुवात झालेली आहे. तर आपण पनीर कसं बनवतो तसं हे दुधाची प्रोसेस होते, पण ह्या दुधामध्ये आपण कोणतंच सिट्रिक्स ॲसिड वगैरे यूज करत नाही. हे गाईच्या चिकाचं एक स्वरूपच आहे की ते आपल्याला वेगवेगळ्या पौष्टिक धर्मामध्ये मिळतं. तर आपण गा गाई असो किंवा म्हैस असो, तिचा पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसाच्या दुधाचा जर उपयोग केला आहारामध्ये तर आपल्या आहारासाठी खूप छान आहे, शरीरासाठी नक्कीच मिळत असेल तुमच्याकडे तर ह्या रेसिपी बनवून बघा. तर मस्त असं मी हे दूध एकसारखं चमच्याने ढवळत आहे, म्हणजेच हे दूध आता घट्ट व्हायला सुरुवात होणार. तर बघा, हे दूध आता खिरूजच्या स्वरूपात तयार झालंय. आता याला आपण अजून पाच मिनिटे होऊ देऊ. तर आपल्याला खिरूज बनवताना आहे ना मंद गॅसच ठेवायचा आहे. मस्त पटकन अशी होणारी रेसिपी आहे आणि शरीरासाठी खूप उत्तम अशी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा. गावाकडे ना ग्रामीण भागामध्ये हे दूध उपलब्ध होतं, कारण की गाई म्हशी जास्त प्रमाणात असतात. थोडा सिटीमध्ये प्रॉब्लेम येतो की हे दूध लवकर मिळत नाही, तर मिळालं तर उपयोग करा नक्कीच. तर बघा, इथं आपलं खिरूज रेडी झालंय. तर गाईच्या दुधाचा सुगंध, चिकाची चव आणि पारंपरिक घरगुती स्वाद हेच या खिरूजची खरी ओळख आहे.
तर मैत्रिणींनो, ही पारंपरिक खिरूजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या अशाच घरगुती आणि चविष्ट रेसिपीसाठी पुन्हा भेटूया आणि स्वतःची काळजी घ्या आणि ही रेसिपी नक्कीच करून बघा. आणि तुमच्याकडे या खिरूजला काय म्हणतात तेही मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मैत्रिणींनो, अशा नवनवीन रेसिपी तुम्हीही बनवत राहा आणि परिवाराला खाऊ घालत राहा. तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मैत्रिणींनो. स्वतःची काळजी घ्या, खात राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा मैत्रिणींनो. तर एकदम दाणेदार असं आपलं खिरूज इथं बनवून रेडी झालंय, तुम्ही बघू शकताय. तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशीच नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत thank you.